नमस्कार, मी अनिल जाधव, तुम्ही बघताय आपलं Agrowon. आपल्या सगळ्यांनाच आतुरता असलेला Monsoon शेवटी राज्यात दाखल झाला आहे. मान्सूननं देशाच्या अनेक भागांमध्ये प्रगती केली आहे. आपल्या शेतकऱ्यांना आणखीन एक गोष्टीची उत्सुकता आहे, ते म्हणजे हमीभाव. आता गेल्या वर्षी सरकारनं लोकसभेच्या निवडणुका डोळ्यापुढे ठेवून आपल्या महत्त्वाच्या कापूस, सोयाबीन आणि तुरीच्या हमीभावात बऱ्यापैकी वाढ केली होती. बऱ्यापैकी म्हणजेच आधीच्या वर्षाच्या तुलनेमध्ये चांगली वाढ केली होती. मग आता यंदा सरकार अशीच वाढ करणार का, याची उत्सुकता शेतकऱ्यांना आहे. तसंच आता कुठं सरकार स्थापन करण्याच्या हालचाली सुरू झाल्या आहेत. मग नेमकं सरकार कधी स्थापन होणार आणि हमीभाव कधी जाहीर होणार असा प्रश्न देखील आपल्या शेतकऱ्यांना पडला आहे आणि याचाच आढावा आता आपण या व्हिडिओतून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. आता हमीभाव म्हटलं की अनेक शेतकरी सरकारवर टीका करतात आणि ती टीका योग्य सुद्धा आहे, कारण सरकार हमीभाव तर जाहीर करतं, परंतु या हमीभावानं सगळ्याच पिकांची खरेदी करत नाही. केवळ 5-6 पिकांची खरेदी काही प्रमाणात केली जाते, त्यातल्या त्यात गहू आणि तांदूळाची खरेदी मोठ्या प्रमाणात केली जाते. आता यंदा राज्यामध्ये आणि देशाच्या अनेक भागात Monsoon दाखल झाला आहे, पण अजूनही सरकारनं हमीभाव जाहीर केला नाही, त्यामुळे शेतकऱ्यांना उत्सुकता आहे. जसं सुरुवातीला म्हटलं त्याप्रमाणे गेल्या वर्षी निवडणुका डोळ्यापुढे ठेवून सरकारनं अनेक पिकांच्या हमीभावात चांगली वाढ केली होती. त्यात आपल्या राज्याचं मुख्य पीक असलेलं कापूस, सोयाबीन आणि तूर हे महत्त्वाचे 3 पिकं होती. जसं सुरुवातीला म्हटल्याप्रमाणे आता कुठं नवीन सरकार स्थापन करण्याच्या हालचाली सुरू झाल्या. आता नवीन सरकार स्थापन व्हायला आणखी काही दिवस लागू शकतात आणि त्यानंतर मंत्रिमंडळाची बैठक बसणार आहे. आता पहिल्या मंत्रिमंडळ बैठकीत हमीभाव जाहीर होऊ शकतो असा अंदाज लावला जातोय, म्हणजेच आणखी काही दिवस तरी आपल्याला वाट पाहावी लागेल. जसं लोकसभा निवडणुकीच्या तोंडावर सरकारनं हमीभावामध्ये चांगली वाढ केली होती, तसंच पुढच्या 3-3.5 महिन्यांमध्ये ज्या महाराष्ट्रामध्ये भाजपला चांगलाच फटका बसला त्या महाराष्ट्राच्या विधानसभेच्या निवडणुका होणार आहेत. महाराष्ट्रासोबतच महत्त्वाच्या 3 राज्यांमध्ये विधानसभेच्या निवडणुका आहेत. त्यामुळं या काळात शेतकऱ्यांना खुश करण्यासाठी सरकार यंदाच्या खरीपात देखील हमीभावात चांगली वाढ करू शकतं असा अंदाज व्यक्त केला जातोय. असा अंदाज लावला जात असला तरी नेमकं सरकार किती वाढ करतं हे हमीभाव जाहीर झाल्यानंतरच आपल्याला कळणार आहे. पण जेव्हा आपण हमीभावाचा विचार करतो तेव्हा शेतकऱ्यांचा नेहमीचा प्रश्न असतो की या हमीभावाचा आम्हाला फायदा काय, कारण सरकार एक 22-23 पिकांचा हमीभाव जाहीर तर करतंय, पण त्या हमीभावाप्रमाणे पिकांची खरेदी करत नाही. सरकारची खरेदी जर आपण पाहिली तर जास्त करून गहू आणि तांदळाचीच खरेदी सरकार जास्त करतं, कारण सार्वजनिक वितरण व्यवस्थेमध्ये किंवा बाजार व्यवस्थेमध्ये विकण्यासाठी सरकारला या पिकांची गरज असते. जसं की भाववाढ रोखण्यासाठी मागच्या काही महिन्यांपासून सरकार गहू आणि तांदळाची बाजारात विक्री करते आणि स्वस्त धान्य दुकानातून देखील वितरण करते. गहू आणि तांदळासोबतच सरकार खरेदी करतं CCIच्या मार्फत काही प्रमाणात कापसाचे, पण त्याचं प्रमाण कमी असतं, जास्त शेतकऱ्यांना याचा फायदा होत नाही. पण असं असलं तरी शेतकऱ्यांच्या नजरा हमीभावाकडे असतात, कारण सरकारनं जर एखाद्या पिकाच्या हमीभावात चांगली वाढ केली आणि त्याचा हमीभावानं खरेदी करण्याचा निर्णय घेतला तर शेतकऱ्यांना फायदा होऊ शकतो. तसंच जर सरकारनं वेळेत हमीभाव जाहीर केला तर ज्या पिकाच्या हमीभावात चांगली वाढ केली त्या पिकाची लागवड करायची का नाही, का इतर पिकाची लागवड करायची याचा निर्णय घ्यायला शेतकऱ्यांना वेळ मिळत असतो. आपण जर मागच्या काही वर्षांचा आढावा घेतला तर असं दिसून आलं की मागच्या 4-5 वर्षांपासून सरकार जूनच्या पहिल्या किंवा दुसऱ्या आठवड्यामध्ये हमीभाव जाहीर करतं, पण त्यापूर्वी सरकारचा हमीभाव साधारणतः जुलैमध्ये येत होता. त्याचा जास्त काही शेतकऱ्यांना फायदा होत नव्हता, कारण जुलैमध्ये बहुतेक भागांमध्ये पेरणी झालेल्या असायच्या. आता मागच्या वर्षी जर आपण पाहिलं तर सरकारनं 7 जून रोजी हमीभाव जाहीर केला होता, म्हणजे 23-24मध्ये 7 जूनला, तसंच 22-23मध्ये सरकारनं 8 जूनला आणि 21-22मध्ये सरकारनं 9 जून रोजी हमीभाव जाहीर केला होता आणि 2020-21मध्ये सरकारनं 1 जून रोजीच हमीभाव जाहीर केला होता. पण यंदा नवीन सरकार स्थापन होण्याच्या हालचाली आता कुठं सुरू झालेल्या आहेत, म्हणजेच आपल्या लोकसभेचा निकाल 4 जून रोजी लागला. आता 9 जून रोजी पंतप्रधान narendra modi यांचा शपथविधी होईल असं सांगितलं जात आहे. जर या दिवशी शपथविधी झाला तर त्यानंतर काही दिवसांमध्ये पहिली कॅबिनेटची बैठक होऊ शकते आणि या बैठकीमध्ये हमीभाव जाहीर केला जाऊ शकतो असा अंदाज आतापासून व्यक्त केला जातोय. पण नेमकं खरंच असं घडतं का हे आता कॅबिनेटची बैठक झाल्यानंतरच आपल्याला कळेल. आता हमीभावाबद्दल सरकार नेमकं काय निर्णय घेतं, हमीभावामध्ये किती वाढ करतं याची माहिती आम्ही तुम्हाला त्यावेळी देऊच. आपण रोज सायंकाळी 8 वाजता मार्केट इंटेलिजन्स या सेगमेंटमधून शेतीमालाचा बाजारभाव, सरकारचे धोरणं याचा आढावा घेत असतो. त्यासाठी आपल्या ॲग्रोवनच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवण्यासाठी लाईक आणि शेअर करायला विसरू नका.